आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
आमदार यशवंत माने यांचा आदरभाव पाहून सर्वांचे डोळे पाणावले. गेल्या महिन्याभरात निवडणुकीचा नुसता धुराळाच उडालेला. प्रचारादरम्यान एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत प्रचाराच्या तोफा थंडावल्या आणि वीस सप्टेंबरचा मतदानाचा दिवस उजाडला. गाव मुंढेवाडी, तालुका मोहोळ. सकाळचे दहा वाजून दहा मिनिट. तालुक्याचे विद्यमान आमदार यशवंत माने आपल्या कुटुंबासमवेत मुंढेवाडी गावात मतदान करण्यासाठी आले होते. त्यावेळी गावातील गावकऱ्यांनी मोठ्या थाटामाटात तात्यांचं स्वागत केलं. त्यानंतर तात्यांनी थेट मतदान केंद्र गाठलं, परंतु सकाळची वेळ असल्याने मतदानासाठी रांगाच रांगा लागल्या होत्या. आमदार यशवंत माने हे आपल्या कुटुंबासमवेत मतदान करण्यासाठी आले होते, परंतु पुढे रांगा दिसल्याने ते देखील रांगेतच थांबले. अंदाजे वीस ते तीस जण मतदान करण्यासाठी पुढे थांबले होते. जर मनात आणले असते तर डायरेक्ट मतदान केंद्रात गेले असते, परंतु तसे न करता रांगेतच थांबले व आपला नंबर आल्यानंतरच तात्यांनी मतदान केलं. त्याचवेळी एक वृद्ध गृहस्थ आपल्या व्हील चेअरवरून मतदान करण्यासाठी आले होते. ते देखील तात्यांना मतदान करण्यासाठी आपण पुढे जावा अशी विनंती करत होते, परंतु यशवंत तात्या यांनी वडीलधाऱ्यांचा मान राखण्यासाठी त्यांना आपण अगोदर मतदान करा, तुमचं झालं की मी मतदान करतो असं नम्रपणे सांगत होते. हा संपूर्ण प्रसंग मतदान केंद्रावर असलेले अधिकारी वर्ग तसेच गावातील मतदार वर्ग, ग्रामस्थ मोठ्या कुतूहलतेने पाहत होते. याच वेळी सर्वांचे डोळे पाणावलेले होते, कारण यशवंत तात्या यांना वडीलधाऱ्याविषयी असलेला सन्मान आणि सुसंस्कृतपणा यावेळी जाणवत होता. जरी ते या निवडणुकीत हरले असले, परंतु लोकांच्या मनात आजही ते घर करून आहेत. लोकांच्या मनातून ते आजही हरलेले नाहीयेत. हाच सूर संबंध संपूर्ण मतदारसंघातून आज उमटत आहे. तसेच निवडणूक निकाल लागल्यानंतर अवघ्या चोवीस तासामध्ये ते मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेऊन कामाला लागले असल्याचे चित्र देखील सध्या तालुक्यात पाहावयास मिळत आहे. म्हणून तात्या निवडणुकीतून हरले असले तरी कार्यकर्त्याच्या मनातून हरले नसल्याचे चित्र सध्या संपूर्ण मतदारसंघात दिसून येत आहे.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.